भगवान विष्णूच्या आगमनाच्या चाहुलीनं कंस अस्वस्थ झालेला होता, पण धरती माता मात्र त्याच्या स्वागताला सिद्ध झालेली होती. प्रत्येकालाच विष्णूच्या आगमनाची उत्कंठा होती. आणि अखेरीस तो मंगल क्षण आला. काळोखी रात्र होती, ढग गडगडत होते आणि मुसळधार पाऊस पडत होता. आणि अशा वेळी श्री विष्णूंनी पृथ्वीवर आगमन केलं. देवकीला आठवा पुत्र झाला आणि त्याच्या दर्शनानं देवकी आणि वसुदेव स्तिमित झाले आणि आपोआपच त्यांचे दोन्ही हात जोडले गेले.
हे देवा, आपण पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी जन्म घेतला आहे, पण आपण जन्म घेतल्याचं कळता क्षणी तो कंस आपले प्राण घेईल.
प्रिय माता पित्यांनो, तुमच्या दुःखाचे दिवस आता संपले. राक्षसांच्या पापांचा भार पृथ्वी मातेने फार काळ सहन केला आहे आणि त्याचा पृथ्वीवरून नायनाट करण्यासाठीच मी हे रूप धारण केले आहे. तात, मी तुम्हास विनंती करतो की तुम्ही मला तुमचा प्रिय मित्र नंदाच्या घरी घेऊन चलावं. तिथे त्याची पत्नी यशोदेने एका कन्येला जन्म दिला आहे. तुम्ही कृपया आमच्या दोघांची अदलाबदल करा. मला यशोदेच्या जवळ ठेवून माझ्याऐवजी त्या मुलीला इकडे घेऊन या.
असे बोलून श्रीहरी विष्णू अंतर्धान पावले आणि ते मूल इतर सामान्य मुलांप्रमाणे दिसू लागलं. आणि काय चमत्कार! देवकी आणि वसुदेव बेडीमुक्त झाले. तुरुंगाचे दरवाजे सताड उघडे पडले आणि तेथील रक्षक झोपी गेले. वसुदेव त्या मुलाला घेऊन नंदाघरी जाण्यास निघाला.
गोकुळात नंदाच्या घरी जायचं तर मला ही नदी पार करावीच लागेल. आता मी काय करू? देवा, कृपया मला मार्ग दाखवा.
आणि काय चमत्कार! ती नदी दुभंगली गेली. त्या पिता पुत्रांसाठी मार्ग मोकळा झाला.
दुसरीकडे गोकुळ गावात नवीन बाळाच्या येण्याने सगळे प्रफुल्लित होतात.
ढगाच्या आडून चंद्र हसला, ढगाच्या आडून चंद्र हसला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
वृंदावनवासियांची एवढी हिंमत, साक्षात इंद्राच्या यज्ञ सोडून त्या मोठ्या दगडाची पूजा करत आहेत, हे मी कधी होऊ नाही देणार.
इंद्र आपल्या लोकांना आज्ञा देतो.
जाऊन वृंदावनातली लोकांना त्रास द्या, ढग, अतिवृष्टी जे करता येईल ते करा. वृंदावन वासींची पळापळ करा, त्यांना माझ्या शरणमध्ये यावंच लागेल. त्यांनी स्वतःहून इंद्रदेवाला ललकारलं आहे, आता नुकसान होऊनच राहील. बघूया एक छोटा मुलगा कृष्ण त्यांना कधीपर्यंत वाचवेल. जा.
इंद्राच्या आज्ञाचे पालन करताना इंद्राची लोक पूर्ण वृंदावनवर वर्षाचे संकट कोसळवतात. जोरात हवा वाहायला लागते, ढग गडगडायला लागतात, सगळी लोक भयभीत होतात, इकडे तिकडे पळायला लागतात, सगळ्या गायी अस्तव्यस्त होतात, सगळे पशुपक्षी इकडे तिकडे पळू लागतात. वृंदावनमध्ये पूर येतो, वृक्ष झाडे पडू लागतात. सगळी लोक घाबरून नंदबाबाकडे येतात आणि कृष्णाला सांगतात.
हे कृष्ण, तुझी गोष्ट ऐकून आम्ही गोवर्धन पर्वताची पूजा केली, पण यामुळे इंद्रदेव अजून क्रोधित झाले आहेत. संपूर्ण वृंदावनावर संकट कोसळवले आहेत. आमची तर घरं तुटली आहेत, संपूर्ण पृथ्वी हलत आहे. इंद्रदेवाच्या क्रोधावर आता तुम्हीच रस्ता दाखवा, आम्हाला वाचवा. कृष्ण, काहीतरी कर. आमच्याकडून खूप मोठा अपराध झाला आहे कृष्ण.
माझ्या मित्रांनो, बिलकुल चिंता करू नका. जर माझ्या चुकीमुळे तुम्हाला भोगावं लागत असेल तर माझी चूक मी स्वतः सुधारेन. तुम्ही चिंता करू नका, मी काहीतरी करतो.
कृष्ण सगळ्या गावकऱ्यांना घेऊन गोवर्धन पर्वताजवळ जातात.
कृष्ण, बास, खूप झालं आता. आता ह्यापुढे तू काहीही करणार नाहीस. आम्ही सगळे मिळून इंद्रदेवाची क्षमा मागू.
ठीक आहे बाबा, पण तुम्ही क्षमा मागायची गरज नाहीये. याचा उपाय पण मी स्वतःच शोधून काढेन.
कृष्ण आपलं एक बोट गोवर्धन पर्वताच्या जमिनीवर लावतात. बोट जमिनीवर ठेवताच जमीन भंग पावते. भंग पावलेल्या जमिनीतून कृष्ण उडी मारतो. सगळे लोक भयभीत होतात आणि बोलू लागतात की कृष्णाला जमिनीने गिळून टाकले. तेवढ्यात अचानक कृष्ण आपल्या एका बोटावर गोवर्धन पर्वताला उचलून घेतात आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगतात.
सगळ्या वृंदावनवासियांना विनंती करतो, तुम्ही गोवर्धनाच्या खाली स्वतःला सुरक्षित करा. इथे कोणताही संकट नाही. पूर तुम्हाला स्पर्शही नाही करू शकणार.
कृष्णाच्या
वो है रंगीला छैल छबीला, वो है नटखट, वो जमुना तट, फेरे लगाए मुरली बजाए, गोपियों के संग रास रचाए। मुरली बजैया रास रचैया श्याम सलोना है।
जो है अलबेला मदनैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है। जो है अलबेला मदनैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है।